मंगळवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाच्या सिन्नर येथील बालमंदिरात बालमहोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. सदरील बालमहोत्सवाचे उद्घाटन प्रमुख अतिथी अर्चना कपोते यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून पंचायत समिती सिन्नरच्या गट शिक्षणाधिकारी मंजुषा साळुंके या, तर व्यासपीठावर शाळेच्या मुख्याध्यापिका माया गोसावी, बालमंदिराच्या अधीक्षिका अरुणा चोथवे व माधवी पंडित उपस्थित होत्या. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विजया व्यवहारे यांनी केले, तर प्रास्ताविक सीमा देशपांडे यांनी केले. त्यांना बालमंदिराच्या शिक्षकांचे सहकार्य लाभले. या बालमहोत्सवात रंगभरण स्पर्धा, ॲनिमल साऊंड तसेच गुरुवार रोजी शाळेत जादूचे प्रयोग, पपेट शो आयोजित करण्यात येणार आहे. तर शुक्रवार रोजी शाळेत आजी आजोबा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. शनिवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी या महोत्सवाचा समारोप बालचित्रपट दाखवून करण्यात येणार आहे. या बालमहोत्सवाचा शुभारंभ मंगळवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. या बालमहोत्सवाचा शुभारंभ प्रमुख अतिथी डॉक्टर अर्चना कपोते यांच्या हस्ते करण्यात आला. तर महोत्सवाचे अध्यक्षस्थान पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी मंजुषा साळुंके यांनी भूषविले. तर यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ माया गोसावी मॅडम, बालमंदिराच्या अधीक्षिका सौ अरुणा चोथवे व माधुरी पंडित मॅडम उपस्थित होत्या. या बालमहोत्सवात चिमुकल्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
संजीवनी प्राथमिक विद्या मंदिर. आज आपण या शाळेच्या प्रांगणामध्ये बाल महोत्सव या उपक्रमासाठी सर्वजण उपस्थित आहात. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, तुम्ही परिचयात आणि स्वागत समारंभात ऐकलंच असेल की आपली जी शाळा आहे या शाळेसाठी लोकसहभाग, एखाद्या शाळेचा विकास म्हटलं का तिथे लोकसहभाग हा गरजेचा असतो, त्याच्याशिवाय शाळेचा विकास नाही. तर लोकसहभागातनं आपल्या शाळेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे ज्या ताईंनी उपलब्ध करून दिलेले आहेत का, त्यांनी शब्द टाकला आणि ते आपल्या शाळेला मिळालेले आहेत, अशा अर्चनाताई आणि त्यांच्या अर्चनाताई बरोबर ना, हो, अर्चनाताई आणि त्यांच्या समवेत उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या शाळेच्या मुख्याध्यापिका गोसावी मॅडम, सर्व सहकारी शिक्षक शिक्षिका आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले माता पालक आणि चिमुरडे विद्यार्थी, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे का मुलांचं जडणघडण जी आहे ही माताच करत असतात. आईला आपण प्रथम शिक्षिका असं म्हटलेलं आहे.
आई जे शिकवू शकते ते कोणी शिकवू शकत नाही.
साळुंके मॅडम, मुख्याध्यापक मॅडम, सर्व शिक्षक, सर्वांना माझा पहिला नमस्कार. संजीवनी प्राथमिक व बाल विद्या मंदिर शाळा सिन्नरमधील एक गाजलेली शाळा आहे. आज मला प्रमुख अतिथी म्हणून बोलावले म्हणून मला खूप आनंद झाला, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. संजीवनी शाळेशी माझे खूप जुने नाते आहे. या शाळेमध्ये माझी दोन मुलं पण शिकलेली आहेत आणि या शाळेमध्ये मुलं सगळी सुद्धा चांगल्या संस्काराची शिदोरी घेऊन बाहेर पडली. लहान मुलं म्हणजे मातीचा गोळा असतो आणि त्यांना घडवण्यासाठी हे सर्व शिक्षक मंडळी व पालक सुद्धा त्यात सहभागी असतात. प्रत्येक शिक्षक प्रत्येक शिक्षकाला ह्या शाळेची प्रगती होण्यासाठी भरपूर कष्ट घ्यावे लागतात आणि हे हा जो कार्यक्रम झालाय हा अतिशय सुंदर प्रतीने साजरा केला, विद्यार्थ्यांनी भरपूर सहभाग घेतला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
यशाची उजळणी, संस्कारित झाले अवघे जीवन, कृतार्थतेचा हा मौलिक क्षण, कृतार्थतेचा हा मौलिक क्षण, आला आपल्या सवे चिरंतर, आला आपल्या सवे चिरंतर. आपल्या सर्व मान्यवरांच्या साक्षीने हा सोहळा संपन्न झाला, त्यासाठी हा आभार प्रदर्शन. मान्य सौ मंजुषा साळुंके मॅडम, गट शिक्षण अधिकारी, ह्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभले. एक उत्साही कर्तव्य तत्पर अधिकारी म्हणून त्यांचा नावलौकिक आहे. त्यांच्या कामाच्या व्यापातून त्यांनी आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी सौ अर्चना कपोते मॅडम यांचे पण शाळेवर खूप प्रेम आहे. त्यांचेही सहकार्य आम्हाला नेहमीच होत असते, असेच त्यांचेही आभार. शाळेचे शालेय मुख्याध्यापिका सौ माया गोसाई मॅडम त्यांचेही मार्गदर्शन आम्हाला नेहमी मिळत असते, त्यांचेही मनापासून आभार. शाळेच्या अधीक्षिका सौ अरुणा चौधरी मॅडम ह्या आम्हाला नेहमी प्रोत्साहित करत असतात, त्यांच्याही मनापासून आभार. वनस्थळी संस्थे संस्थेच्या व्यवस्थापिका सौ मीना परदेशी आणि सौ सुरेखा मुद्दम मॅडम यांनीही कार्यक्रमाला उपस्थिती लाभल्यामुळे त्यांचेही मनापासून मी आभार मानते. आणि मा-, सौ माधवी पंडित मॅडम याही आपल्याला इथे कार्यक्रमाला उपस्थित झाल्या, त्याबद्दल त्यांचेही मी शाळेच्या वतीने आभार मानते.
दिनांक सात सात दोन दोन हजार तेवीस पासून आज आपल्याकडे संजीवनी बालविद्या मंदिर येथे बालमहोत्सव सुरू होतो. तर आज या बालमहोत्सवाचं उद्घाटन सिन्नर तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी सौ सोळं सौ साळुंके मॅडम यांनी केलेलं आहे. सर्व मान्यवर त्याला उपस्थित होते. तसंच हा बालमहोत्सव म्हणजे नेमका काय आहे, तर विद्यार्थ्यांचा भावनिक, शारीरिक, भाषिक आणि गणन असे सर्वांगीण विकास करण्याचं ध्येय या संजीवनी शाळेमध्ये घडवलं जातं ते विद्यार्थी. तर आज हा बालमहोत्सवाचा उद्घाटन सोहळा झालेला आहे. पाच दिवस हा बालमहोत्सव चालणार आहे. याच्यामध्ये ह्या पाच दिवसामध्ये विद्यार्थ्यांचे रंगभरण स्पर्धा, पपेट शो, त्याच्यानंतर जादूचे प्रयोग, आजी आजोबा मेळावा मेळावा आणि शेवटच्या दिवशी पारंपरिक खेळ असे ठेवून विद्यार्थ्यांना खाऊ देऊन ह्या बालमहोत्सवाची सांगता आपण करणार आहोत. या बालमहोत्सवासाठी जे सर्व विविध कार्यक्रम असतात त्याच्यासाठी आपल्या बालमंदिर विद बालमंदिरमधील सर्व शिक्षक यामध्ये उत्साहाने सहभाग घेतात. पालकांचाही याच्यामध्ये सहभाग असतो आणि सर्व शिक्षकांना प्रोत्साहित करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका गोसावी मॅडम यांचं सदोदित मार्गदर्शन लाभत असतं. असा हा बालमहोत्सवाचा उपक्रम आम्ही पाच दिवस साजरा करीत आहोत.